सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
या तालुक्यामध्ये कुणबी समाज बहुसंख्येने जन्माला आला. दुर्गम डोंगराळ असलेल्या तालुक्याच्या विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये गेले 30-35 वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्व धर्मियांना सोबत घेतलं. 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेल्या छत्रपती शिवरायांनी त्या कालावधीमध्ये केली. यवनांच्या विरोधामध्ये लढत असताना रयतेचं राज्य असावं, स्वाभिमानाचा हुंकार प्रत्येकाच्या मनामध्ये उमटावा. दीर्घकाळ पारतंत्र्यामध्ये राहिलेल्या भारत देशामध्ये कुठे ना कुठेतरी स्वातंत्र्याची ज्योत त्या ठिकाणी उमटली जावी, हे जे तऱ्हेचे संस्कार जिजाऊंनी, राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांच्या वरती बिंबवलेले होते. तुम्हाला आणि मला या गोष्टीचा खचितच अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुण्याच्या जेजुरीच्या जुन्नरच्या किल्ल्याच्या शिवनेरी किल्ल्यावरती जन्माला आले, परंतु या हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी आपल्या ऐतिहासिक असलेल्या रायगड किल्ल्यावरती केली. त्या रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहोत, हे तुमचे आणि माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत भाग्याचा क्षण त्या ठिकाणी. अशा वेळेला समाजाच्या वेदना, समाजाचे प्रश्न बदलत्या प्रवाहात, बदलत्या युगामध्ये नवीन नवीन पिढी जन्माला येत असते. प्रत्येकाच्या अपेक्षा, प्रत्येकाची स्वप्न वेगवेगळी पद्धतीची त्या ठिकाणी असतात. त्या प्रत्येकाच्या स्वप्नाची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून काम योग्य पद्धतीने करणं, याच भूमिकेतून आम्ही सर्व मंडळी दीर्घकाळ त्यानिमित्ताने काम करतात. 100 वर्षापूर्वी, 103 वर्षापूर्वी गुरुजींना त्या कालावधीमध्ये मुंबईसारख्या मुंबई शहरामध्ये गेले. विखुरलेल्या कुणबी समाजाला एकत्रितपणाने आणावं म्हणून कुणबी समाजज्योती संघाची स्थापना त्यांनी त्या कालावधीमध्ये केली, ज्या कालावधीमध्ये आपला देश पारतंत्र्यामध्ये होता. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून हा देश त्या कालावधीमध्ये चाललेला होता. अशा वेळेला बहुजन असलेला कुणबी समाजाला एकत्रित करावं, मुंबईसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी ब्रिटिशांनी व्यापाराचं केंद्र उभं केलं कलकत्त्याच्या नंतर, त्या मुंबईच्या परिसरामध्ये बहुजनांचं एक स्वप्न त्या ठिकाणी व्हावं, ही भूमिका 100 वर्षापूर्वी कुणबी समाजज्योती संघाची स्थापना करत असताना गुरुजींच्या कालावधीमध्ये दाखवली. शामराव पेजेंसारखं देवदुर्लभ नेतृत्व या सगळ्या समाजाला लाभलं. ते आणि त्या सर्व सहकाऱ्यांच्या कालावधीमध्ये बॅरिस्टर अंतुले साहेबांची भेट घेतली. मी आज आवर्जून बॅरिस्टर अंतुले साहेबांचा उल्लेख करतोय की मुंबईमध्ये कुणबी समाजाला भांडूपच्या परिसरामध्ये, मुलुंडच्या परिसरामध्ये जागा कोणी दिली? तर बॅरिस्टर अंतुले राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी ती जागा दिली. पण उदयजी जवळपास 40-42 वर्षाचा कालखंड गेला.
12.5-12 वर्षाचा एक तप होतो. एक पिढी सुद्धा 12-13 वर्षांनी जन्माला येते. 40 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर सुद्धा दुर्दैवाने त्या ठिकाणी काय होऊ शकलं नाही. आणि म्हणून मगाशी त्याचा उल्लेख या ठिकाणी माझ्या सर्वच अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी केला. बरे साहेबांनी त्यांचे सर्व सहकारी ज्यावेळेला मला भेटले, पवार साहेबांची त्यांची मी भेट घालून दिली, अजितदादांच्याकडे गेलो आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिला प्रथम मी पण अर्थसंकल्प मांडला 2010 सालामध्ये. या राज्याचा सुवर्ण महोत्सवी अर्थसंकल्प मांडला. तो अर्थसंकल्प मांडण्याच्यासाठी मला ताकद आणि शक्ती कोणी दिली तर माझ्या Tala तालुक्यात दिली, रोहा तालुक्यात दिली, माणगाव तालुक्यात दिली आणि श्रीवर्धन म्हसा तालुक्यात सुद्धा. त्या राज्याच्या अर्थमंत्री पदाची जबाबदारी त्या कालावधीमध्ये मिळाल्याच्या नंतर मी पहिल्यांदा 100 वर्ष पूर्ण झालेल्या अंजुमन इस्लाम संस्थेला 50 लाख रुपयाचा निधी देण्याचं घोषित केलं. आणि मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ जे छत्रपती संभाजीनगरच्या आसपास गेले अनेक वर्ष शैक्षणिक कार्य करत आहे त्यालाही 50 लाख रुपयाचा निधी दिला 2010 सालात. माझ्या लक्षामध्ये ती बाब होती. दादांकडे ज्यावेळेला या सर्व नेते मंडळींना घेऊन गेलो, कुणबी समाजोत्थी संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ज्यावेळेला घेऊन गेलो, त्याला दादांनी प्रश्न विचारला, सुनील निधी कशाचा देत आहे? मी त्यांना सांगितलं की दादा 2010 सालामध्ये मी हा प्रयोग केला, अर्थमंत्र्याला विशेष अधिकार आहेत. दादांनी माझी भूमिका ताबडतोब स्वीकारली आणि राज्याचा अर्थसंकल्प मांडला. त्याच वेळेला कुणबी समाजोत्थी संघाच्या मुंबईच्या इमारतीसाठी 5 कोटी रुपये शासन देईल असं त्यांनी घोषित केलं. पण तेवढा पुरता सीमित राहिलं नाही. त्या कालावधीमध्ये सुद्धा टीका टिप्पणी झाली. करोनासारखं भयावह संकट त्या कालावधीमध्ये आलं. अनेकांना असं वाटलं की दादाने केलेली गोष्ट हवेतच त्या ठिकाणी उरून जाईल. तसं नाही. केलेल्या कामाची प्रत्यक्षात पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून सतत पाठपुरावा करण्याची भूमिका आम्ही घेतली आणि सह्याद्री अतिथी गृहावरती 5 कोटी रुपयाचा आपण जो चेक देतो तो चेक त्या ठिकाणी दिला. अनेकांनी त्याच्यावरती सुद्धा पवार साहेब खूप मोठ्या भावना उपस्थित केल्या होत्या की हा परत निधी जाईल, अमकं होईल तमकं होईल. पण ज्या क्षणाला निधीचा चेक आम्ही दिला त्याच्या 1 तास अगोदर कुणबी समाजोत्थी संघाच्या खात्यामध्ये 5 कोटी रुपये शासनाकडनं जमा झालेले होते. कामाला सुरुवाती झाली. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्याच्यावरती आणखी निधी त्या ठिकाणी दिला. प्रत्यक्षात आज काम ते पूर्णत्वास जाईल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये. काल सर्व नेते मंडळी काल परवा मी नागपूरला असताना भेट झाली आणि सर्वांनी मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली, उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली. एक 40 वर्षाचं स्वप्न पूर्ण पूर्ण करणारी वास्तू त्या ठिकाणी उभी राहते आहे, बहुजन समाजाची वास्तू त्या ठिकाणी उभी राहते आहे, त्याचं लोकार्पण करण्यासाठी त्यांनी यावं. मला असं वाटतं की जानेवारीच्या 14 किंवा 15 तारखेला तो लोकार्पणाचा भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला पाहायला मिळतो. खेड्यापाड्यातला विशेष करून कोकणातला प्रत्येक 4-4 पिढ्यापासूनचा माणूस मुंबईमध्ये गेला. ज्ञानदेवजी तुम्ही व्यक्त केली ती खंत खरी आहे. स्वातंत्र्यपूर्व कालावधीपासून आपला कोकणातला प्रत्येक घरातला माणूस, एक एक माणूस का होईना पण मुंबईमध्ये त्या ठिकाणी गेला.
रोजगाराच्या शोधासाठी त्या ठिकाणी गेला, गिरणी कामगार म्हणून त्या ठिकाणी गेला. मराठी वस्तीमध्ये, लालबाग परळच्या मराठी वस्तीमध्ये, शिवडीच्या वस्तीमध्ये मराठी माणूस त्या ठिकाणी राहिला. त्यातला बहुसंख्य त्या ठिकाणी राहिलेले सगळेजण आपल्या कोकणातले त्या ठिकाणी आहेत. सिंधुदुर्गाचा असेल, कोण रत्नागिरीत असेल, कोण रायगडला असेल, हे सगळेजण आपण त्या ठिकाणी आपले वारस, आपले पूर्वीचे पूर्वज त्या सगळ्या परिसरामध्ये त्या कालावधीमध्ये गेले. त्यामुळे एक जवळपास पिढी, 3-4 पिढ्या, एक बहुसंख्य एक आपल्या गावागावातली माणसं मुंबईच्या शहरामध्ये राहतात. खेड्यापाड्यामध्ये मात्र शेती आणि शेतीवरती अवलंबून राहिलेला आपला सर्व समाज त्या ठिकाणी त्या निमित्ताने काम करतो. स्वाभाविकपणाने मी सांगितल्याप्रमाणे आता शीघ्र गतीने समाजामध्ये सुद्धा फरक होत आहे. नव्या पिढीच्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या नवीन नवीन कल्पना त्या ठिकाणी येत आहेत. अशा वेळेला या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा या वास्तूच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळेजण सजग झाला. 92ला जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्या वेळेपासून 99ला या तालुक्याची निर्मिती करण्यामध्ये माझ्यासारख्या आमदाराच्या कालावधीमध्ये यश आलं. जे स्वप्न दादासाहेब देशमुखांनी पाहिलं, जे स्वप्न दमा तळेगावकर साहेबांनी त्या एका कालावधीमध्ये पाहिलं, पण त्या स्वप्नाची पूर्तता 99 सालामध्ये झाली आणि या Tala तालुक्याची निर्मिती झाली. सर्वात डोंगराळ, सर्वात दुर्मिळ, अनेक सुविधांच्या पासून वंचित असलेल्या या तालुक्याची निर्मिती झाल्याच्या नंतर वाड्या वस्तीमध्ये, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणावर आपण विकासाचं काम त्या निमित्ताने करू शकलो. आणि त्याचा उल्लेख तुम्ही सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी केला. त्या तालुक्यामध्ये सुद्धा आपले 4 ग्रुप आहेत. या 4 ग्रुपची सुद्धा विभागवार त्या ठिकाणी समाज मंदिर उभे आहे. पिटसईचा असेल, भानंगचा असेल, इतरही मागावच्या परिसरामध्ये असतील, ज्या ज्या ठिकाणी आज आपली समाज मंदिर उभी राहिली. रोह्याचा उल्लेख मगेर साहेबांनी या ठिकाणी केला. रोह्या तालुक्यामध्ये सुद्धा कुणबी समाजाची वास्तू डवलांच्या ठिकाणी उभी आहे. स्वाभाविकपणाने तुम्हाला सर्व मंडळींना त्या ठिकाणी वाटलं की अशा वास्तू आपल्या या ठिकाणी सुद्धा उभी राहिली. मला आठवतं की शहरामध्ये जे काही कुणबी भवन उभं राहिलं तलावाच्या आसपास, अशोक लोखंडेंच्या नावाने आपण दिलं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मी आमदार झाल्यानंतर पहिल्या प्रथम त्या कालावधीमध्ये उभं राहिलं आणि आज माणगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा कुणबी भवन जे उभं राहिलं त्याच्यामध्ये सुद्धा प्रेरणा आम्हाला मिळाली. आपल्या शालेच्या कार्यक्रमामध्ये त्या ग्रुपचा कार्यक्रम होता, 10वी 12वी झालेल्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्कार होता, त्यावेळेला मी आमदारच होतो. आणि त्या कालावधीमध्ये 12वीमध्ये पास उत्तीर्ण झालेल्या एका छोट्या भगिनीने भाषण केलं होतं की माणगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कुणबी समाज त्या ठिकाणी आहे, तालुक्याच्या ठिकाणी आज आमचं कुणबी भवन त्या ठिकाणी नाही. तटकरे साहेब तुम्ही आमदार आहात, तुमच्या माध्यमातून ते काम व्हावं अशी इच्छा त्या कालावधीमध्ये एका छोट्या भगिनीची 12वी पास झाली होती, तिने व्यक्त केली. तिच्या इच्छेचा मान मनामध्ये ठेवत उद्याच्या भवितव्याची स्वप्न जे काय तरुणांच्या मनामध्ये आहे त्याची आठवण मनामध्ये ठेवत माणगाव सारख्या ठिकाणी आज कुणबी भवन उभं राहिलं. किंवा एकटा sunil tatkare उभं केलं नाही, त्या तालुक्यातलं तमाम कुणबी भावांचं सर्वांचं सहकार्य त्या निमित्ताने राहिलं. या ठिकाणी सुद्धा आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आलं. आज आपण रवींद्रजी याची सुरुवात करतो.
वास्तू इमारत उभी करण्यापुरती आपण ते काम करत नाही, ज्याचा उल्लेख अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी केला. गेले काही वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या कामाच्या रूपाने जात असतो. 50% पेक्षा जास्त महिला भगिनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. बहुजन समाजाच्या पोटी जन्माला आलेली नवीन पिढी सुद्धा आज शिकते आहे, सवरते आहे, वेगवेगळ्या पैसा शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेला त्यांना सगळ्यांना रोजगाराची साधने या सगळ्या परिसरामध्ये निर्माण व्हावी ही प्रत्येकाच्या इच्छा, मनातली इच्छा. ज्या ज्या वेळेला खेड्यापाड्यामध्ये सणाच्या व्यतिरिक्त जातो त्यावेळेला 30-40% घरांना कृपा असलेली ज्यावेळेला पाहायला मिळतात त्याला स्वाभाविकच मनाला वेदना त्या ठिकाणी होतात. इथे मुलं जन्माला येतात, शिकतात, थोडी मोठी होतात, रोजगारासाठी या तालुक्यामध्ये काही साधनं नसल्यामुळे अनेक वेळेला त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी स्थलांतर व्हावं लागतं. याचा विचार केले का अनेक वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता त्या निमित्ताने करतो, ज्याचा उल्लेख आमदार अनिकेतनी या ठिकाणी केला. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून त्यावेळच्या सरकारने केलेली योजनेचा लाभ आपल्या सगळ्या परिसरामध्ये यावा, प्रदूषण विरहित रोजगाराची साधनं आपल्या त्या ठिकाणी निर्माण व्हावी या हेतूने त्या कालावधीमध्ये आपण हा सगळा भाग त्याच्यामध्ये अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने त्या गोष्टीचं राजकीय भांडवल झालं. ज्ञानदेवजी, तुम्ही माणगावच्या आहात, माणगावच्या आज प्रथम नागरिक आहात. माणगावलाच माझ्या विरोधामध्ये मोठी सभा झाली. स्वतः दस्तूरजी उद्धवजी आले होते, सुभाष देसाई साहेब होते, सगळ्यांनी मिळून जेवढा दोष मला देता आला तेवढं सांगितलं. आणि त्यांनी हेही सांगितलं की एकदा ह्यांना सत्तेवाला बाहेर घालवा, सत्तेवाला बाहेर गेल्याच्यानंतर आमचं पहिलं काम राहील Tala तालुक्यातली MIDC रद्द करण्याचं. बघा, मी प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक खरी बोलतोय, एकही याच्यातलं वाक्य सुद्धा सुद्धा खोटं नाही. काय त्यांनी शब्द दिला की Tala तालुक्यामध्ये MIDC जी काय होणार आहे ती MIDCच्या आधी सुद्धा रद्द करण्याचं काम फक्त Sunil Tatkareला इथून हटवा, त्यांचं सरकार त्या ठिकाणी बाजूला काढा, ती MIDC रद्द करण्याचं काम आमचं होईल. सत्तेवरती आल्याच्या नंतर MIDC खरोखर रद्द केली, त्याच्यावरती सही सुभाष देसाईंची झाली. आता हे पाप कोणाचं मी काय बोलू इच्छित नाही, हा राजकीय व्यासपीठ सुरेशराव नाही. मला या गोष्टीची जाणीव आहे, कारण आज ज्यावेळेला सामाजिक पातळीवरती ज्यावेळेला आपण एकत्रितपणे जमतो, या सगळ्या समोर बसलेल्या माझ्या भगिनींच्या पोटी जन्माला आलेला पुढच्या पिढीचं उद्याचं स्वप्न नेमकं काय हा प्रश्न ज्यावेळेला त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतो, त्याला 25 वर्षांनी पुढे आमच्यासाठी काय करावं लागणार आहे याची जाण आणि जाणीव ठेवून आपल्याला जर काय भूमिका घेतली तर त्या दृष्टिकोनातून काम होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेच त्या कालावधीमध्ये पाहिलं. देशाच्या ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळामध्ये ज्या कालावधीमध्ये होते त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा अभ्यास त्याच्यात घटना नंतर निर्माण केली. पण त्या कालावधीमध्ये ज्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये होते त्यावेळेला या देशामध्ये पाण्याचा संघर्ष कधीतरी होईल, या देशामध्ये विजेचे प्रश्न काहीतरी निर्माण होतील, ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कालावधीमध्ये घेतली आणि या देशामध्ये धरणं आणि विजेची निर्मिती करण्याचं काम ब्रिटिशांच्या त्या कालावधीमध्ये झालं.
सामाजिक समतेचा ओंकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. घटना दिली आणि त्या घटनेच्या माध्यमातूनच आज कायदेमंडळ स्थापन झालं आणि म्हणूनच खासदार म्हणून आज आपल्या सर्वांचे स्वरूप आहे. महान ऐतिहासिक कार्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज बहुजन समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जी जी काय पावलं उचलायची असते ती पावलं उचलण्याचा प्रयत्न या महान विभूतीने त्या कालावधीमध्ये केला. त्याच्यामुळे एका वेगळ्या आत्मविश्वासाने तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी काम करतो. मला प्रश्न पडतो, या तालुक्यामध्ये वाड्या वस्त्यामध्ये आपण काम केलं, शिक्षणाची सुद्धा व्यवस्था होती. आज इथे चंद्रकांत रोडे आहेत, महेंद्र कसबजे आहे, चंद्रकांत बोराकर या ठिकाणी आहेत. मी आमदार झालो त्यावेळेला तुमची संस्था गोरेगावकरांच्या ताब्यात होती. खरं का खोटं? माझगावचं हायस्कूल राजीव साबळेंनी सुरू केलं होतं, ते बंद पडून हायस्कूल त्या वर्षी बंद होणार. खटे साहेब, एक एक गोष्टीचा इतिहास मुद्दाम सांगतोय. त्यावेळेला दोषी वकील श्यामबाई सेठ यांना विनंती करून त्या संस्थेकडून, एखादी संस्था स्वतःच कधी सोडत नाही, पण केवळ माझ्या विनंतीचा आग्रहाचा मान ठेवत ते सगळं जे काही त्यांच्या ताब्यात होतं माणगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या, त्यांच्याकडनं मोफत काढून तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाकडे दिलं. त्यावेळेला 10वीपर्यंत शिक्षण होतं, 12वीपर्यंतची परवानगी पहिल्या टप्प्यात आणून दिली. दिलीप वळसे पाटील त्यावेळेला होते आणि सुरेशराव त्याच्यानंतर उच्च विद्यालयाची म्हणजे कॉलेजची परवानगी महाविद्यालयाची सुद्धा त्या ठिकाणी आणून दिली. आज या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी महाविद्यालय सुरू आहेत. नाना भाऊ आणि साधेव वावकरांनी सुरुवात केली. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो. त्या सगळ्या परिसरातील बहुजनांच्या हितासाठी वालीच्या परिसरामध्ये हायस्कूल असलं पाहिजे अशी कल्पना या सगळ्यांनी माझ्याकडे मांडली. विलासरावजी त्यावेळेला राज्याच्या मंत्रिमंडळात होते. 1 मिनिटाच्या आत अनुदानासहित वालीच्या परिसरामध्ये हायस्कूल मंजूर झालं. मी 92-93 इतिहास सांगतो. पनवेलच्या परिसरामध्ये असेल, माणगावच्या परिसरामध्ये असेल, मानाच्या परिसरामध्ये असेल, दुर्गा भागामध्ये असेल, महागावचं हायस्कूल, इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचं असेल, त्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण प्रयत्न केले. कॉलेज या ठिकाणी आहे, तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे आज तालुका रुग्णालयाच्या ठिकाणी सुरू होईल. तालुक्यातल्या विविध स्वरूपाच्या कामाला आपण चालना दिली. पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे याचा सर्वंकषपैकीचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मराठ्याचे माझे सर्व सहकारी आहेत, आमच्या नागेश पासून सगळेजण या ठिकाणी आहेत. त्याच ठिकाणी एक मंदिर आहे, त्या ठिकाणी द्रोणागिरीचा परिसर आहे, एक ऐतिहासिक असलेला परिसर आहे. सुदैवाने आदिती मागच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री पर्यटन खात्याची होती. सुरेशराव 5 कोटी रुपयाचा निधी, एकट्या द्रोणागिरीच्या परिसरासाठी 5 कोटी रुपयाचा निधी दिला. ते मिळाला, ते आता उठला. आता प्रत्यक्षात ते काम सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. 3-4 महिन्यामध्ये द्रोणागिरीच्या परिसरामध्ये मंदिर उभं राहील, रस्ताही त्या ठिकाणी. बुद्धिस्ट कालापासून आमच्या पुण्याची ऐतिहासिक लेणी आहे.
मुंबईच्या घारापुरीच्या लेणीचं दर्शन घेण्यासाठी जगभरातले पर्यटक त्या ठिकाणी येतात. जपानचे येतात, चीनपासून येतात. ज्या ज्या राष्ट्रामध्ये आज बौद्ध समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे ते सर्वजण घारापुरीच्या लेणीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी येतात. तेवढ्याच पद्धतीची ऐतिहासिक असलेली दुसरी लेणी कुठं असेल तर माझ्या Tala तालुक्यातल्या कुड्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यालाही ज्ञानदेवजी आदितीने 5 कोटी रुपयाचा निधी दिला आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्याचा कामाचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार. अपेक्षा अशी आहे की घारापुरीच्या लेणीच्या परिसरामध्ये जितक्या पद्धतीने पर्यटक येतील, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये माझ्या या तालुक्यामध्ये पर्यटक येण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मोठ्या प्रमाणावरती काम करत आहे. मी ज्यावेळेला आमदार झालो किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, आज आमचे खेडेकर वगैरे आहेत, पावसात कमीत कमी 2 ते 3 वेळेला इंदापूर ते Tala रस्ता बंद पडायचा. मुठोली गावाच्या आसपास पुलावरती पाणी आहे. आज मुंबई गोव्याचा हायवेचा रस्ता रखडला, पण इंदापूर पासून Tala, मांदाड पासून खाजनीवरून आगर जाण्याचा रस्ता 4 पदरी झाला. दुसरा रस्ता अलिबाग पासून बेलकडे मार्गे रोहायला येतो, तो वरना खाजनीवरून तांबडीवरून वालीवरना येतो. वालीवरना आता हाच रस्ता जो जातो, हा रस्ता साईला जातो. तो शेवट अंतुले साहेबांनी लिपणी बाबाला केलाय आंब्याच्या बाजूला, तो रस्ता आपण ह्यामधून घेतला. पेणपासून खरवलीपासून उसर मार्गे बोरगरवरून जो रस्ता तळेगाववरून तळ्यापर्यंत येतो, त्या रस्त्याच्या कामाची सुद्धा पूर्तता. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की एवढ्या सगळ्या रस्त्यांचा जाळं मिळाल्याच्या नंतर रोजगाराची साधन आपल्याला उपलब्ध करायची आहे. kunbi भवनाची वास्तू रवींद्रची एक वर्षाच्या आत आपल्याला उभी करायची आहे. आणि आज आदिती या ठिकाणी या खात्याची मंत्री आहे. मी माझ्या समस्त महिला भगिनींना आज या ठिकाणी आश्वस्त करतो आहे की याच महिला भगिनींच्या कष्टावरती, त्यांच्या कौशल्यावरती, त्यांच्या पाककलेवरती, त्यांच्या मेहनतीवरती असलेलं महिला बचत भवन आणि त्याच्या माध्यमातून महिला बचत गटाला चळवळ उभी करण्याचं काम याच वास्तूतून भवितव्याच्या कालावधीमध्ये उभं राहील. मुंबई विसरायची, इथे जन्माला यायचं, इथं मोठं व्हायचं आणि इथंच आयुष्य घालवायचं, या पद्धतीने पुढच्या कालावधीमध्ये आपण काम करत राहू. त्याच्यामध्ये समस्त जमलेल्या महिला भगिनींच्या कर्तृत्वाला, त्यांच्या सहनशक्तीला, त्यांच्या उतरत असलेल्या कलागुणांना जे जे काही शक्य असेल ते वाव देण्याचा प्रयत्न उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये होईल. रस्ता केला एवढ्यासाठीच नाही, मांदाडपासून पुढचा पावरे मार्गे तळ्यापर्यंत आपला मसायापर्यंत रस्ता सुद्धा आता यावर्षी घेतलाय. सगळे रस्ते होतील. हरिहरेश्वर, दिवेआगर, शिवदानला प्रचंड प्रमाणावरती पर्यटक जातात. हे पर्यटक उद्या भवितव्याच्या कालावधीमध्ये याच भागातून येतील. पूर्वी नामदेवजी तुम्हालाही माहिती आहे, भिनाड गावात ज्याला आमचे माजी सरपंच वारले, मी 95ला आमदार झालो तर चालत जावं लागलं. आता रस्ता हॅमधून झालाय, शेखरशेठच्या घरापासून आपण डायरेक्ट पाचाडच्या भूमीपर्यंत पोहोचू शकतो, इतका चांगला रस्ता झालाय. पुण्यावर उतरलेला पर्यटक त्याच मार्गाने ज्याला Tala मार्गे हरिहरेश्वर दिवेआगरच्या परिसरामध्ये जाईल, त्यावेळेला याच ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक भूमीमध्ये वंदन करताना तो थांबेल आणि या कष्टकरी असलेल्या बहुजन समाजाच्या महिला भगिनींच्यासाठी रोजगाराची दालनं उपलब्ध होतील. आमचा प्रयत्न आहे प्रदूषण विरहित कारखानदारी जर का उद्याच्या भवितव्यामध्ये आणण्याची संधी जर का मला मिळाली तर पहिला प्रथम Tala आणि म्हसळा तालुक्याला प्राधान्य देऊन त्याच्यामध्ये ते उभी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्या निमित्ताने होईल. पण रासायनिक उत्पादन करणारा एकही कारखाना येऊन द्यायचा नाही. कारखानदारी आणली जाईल, ते IT बेसवरती तरी आणली जाईल, ऑटोमोबाईल बेसवरती तरी आणली जाईल किंवा सर्व्हिस सेक्टरची आणली जाईल, जेणेकरून या सगळ्या परिसरातील तरुण तरुणांच्या उद्याच्या भवितव्यातील अनेक अनेक गोष्टीची आपल्याला रचना त्या ठिकाणी करता येईल. वास्तू रवींद्रजी मर्यादित वेळेत पुरी करायची. तुम्ही आलात, एका क्षणात बदल केले. तुम्हाला उशीर झाला, मला नाही उशीर झाला. झाला का उशीर? मी क्षणार्धात केलं आणि मुलीला निधी बाबतीमध्ये सुद्धा जे करायचं होतं ते पण केलं. परत मला 10 वेळा चंद्रकांत रोडेला फोन करायला, अरे रवी शेठ आणि सचिन कुठे गेले? चंद्रकांत खरं एकदा ध्यास घेतला का तर पूर्तता झाल्याशिवाय मला सुख लागत नाही. तुमच्या सर्वांच्या स्वप्नाच्या स्वप्नाची पूर्ती ती होईल, पण केवळ इमारती बांधण्यापुरती ती होणार नाही, तेवढा पुरता ते सीमित नाही. त्या इमारतीतून चालता बोलता व्यवसाय रोज ती इमारत अशी चालती बोलती राहील, ज्याच्यातून सर्व एक नवीन पर्व या सगळ्या परिसरासाठी उभं राहील. शेवटी दिशा देणारी प्रत्येक भूमिका कणखरपणाने त्या ठिकाणी घ्यावी लागत असते. लोकांच्या मनातल्या असलेल्या भावना, त्यांच्या इच्छाशक्तीला आदर त्या ठिकाणी करावा लागत असतो आणि त्याच्यातून आपल्याला अनेक अनेक गोष्टी त्या निमित्ताने करता येऊ शकतात. नवी पिढी तीव्र आकलन शक्तीची, अनेक आव्हानांना सामोरं जाण्याची ही पिढी आहे. अगदी वरळसारख्या गावामध्ये सुद्धा अनिकेत राज्यातल्या तू खो खो संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. राज्यात आपल्या जिल्ह्यात सर्वात उत्तम टीम कुठली आहे तर याच भाषा तालुक्यातल्या Tala तालुक्यातल्या वरळ गावातली. या तालुक्यातलं क्रीडा नैपुण्य म्हणण्यासारखं आहे. ज्या ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये आपण जात असतो, ज्या वेळेला पूर्वी गणपतीच्या आताही असतो म्हणा मी गणपतीमध्ये, पण आमच्या पडवणचे शाहीर घाणेकर, रामचंद्र घाणेकर, मी अगदी बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, आमचे वडील गेले त्या वर्षापासून सगळे शाहीर शायरी जपणारी माणसं, ही कला कौशल्य या सगळ्याच गोष्टीला जर का आपण दाद देण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला तर अनेक गोष्टीची उभारणी भवितव्याच्या कालामध्ये त्या ठिकाणी होणार. आता रस्ता घेतला वावे दिवाळीपासून, तो फक्त विनवली फाट्यावरती होता, परवा ताईंनी तरतूद केली, आता पार कोरखंड्यापर्यंत गेला. विनवलीवाना सालशेत सचिनच्या गावावाना तुमच्या गावापर्यंत येणार रस्ता अर्धा राहिलेला होता, आता उरलेली तरतूद केली, सुसाट गाडी खाली. किस्त केस्ते करणा निगुडशेत, निगुडशेटवाना पुन्हा खाली येण्याचा रस्ता होईल, फळशेत करणारा रस्ता झाला. पाळणारा ते फळशेत मधून रस्ता पाहिजे तळ्याला, मधून मधून आनंदवाडीला, त्याची पण तरतूद करू. मेढ्याच्या आदिवासी वाडीचा पूल भविष्याच्या कालावधीमध्ये पुन्हा त्या ठिकाणी होईल. हे काय केलं? दळणवळणाची साधनं पूर्ण झाल्याच्या नंतर आपापच रोजगाराची साधनं उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये कशी निर्माण करता येऊ शकतील त्याला चालना त्या ठिकाणी मिळू शकते. त्यासारख्या शहराची पिण्याच्या पाण्याची योजना 13 कोटी रुपयाची, कुठे माधुरी, बरोबर? मापात पाप नाही आणि हिशोबात चूक नाही, तेच सांगतो बाबा. कुठे आहे? 13 कोटी 11 लाख 70 हजार. माणगावला सुद्धा एकदा जाहीर सांगा तटकरे साहेब हे करा, ज्या दिवशी तुम्ही सांगाल त्या क्षणाला ते काम होईल. जाहीर सांगा. हे बघा, हे असं काम आहे.
तुझ्या असेल नाही समोर मागे पुढे नाही. मला काय कोणाचा सल्ला नाही घ्यायचा.
फार कोणाचा सल्ला ऐकू नका, तुमच्या मनाला वाटेल ते करा, आपापच प्रत्येक गोष्टीला चालना त्या ठिकाणी मिळू शकते. शेवटी सत्ता असते, संधी असते, त्या त्या वेळेला त्या गोष्टी कराव्या लागत असतात. आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये समाजाच्या व्यथा आणि समाजाची नेमकी त्या कालावधीमध्ये काय अपेक्षा असू शकेल याचा पायाभरणी आपण आतापासून केला तर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. माझ्या आज महिला अध्यक्ष या ठिकाणी जान्हवी शिंदे आहेत, आमच्या गीताताई आहेत, माझ्या सर्व माधुरताई आहेत, त्यांना तर मी अनेक वेळा वारंवार विनंती केली की महिला बचत गट आज आपण वेगळ्या पद्धतीने तयार करूया. उमेदचे महिला बचत गट आहेत, आधी तिकडे असलेल्या महिला आर्थिक विकास मंडळाचे बचत गट आहेत, तालुक्याचा एक संघ आपण त्या ठिकाणी तयार करा. तुम्ही उत्पादित केलेल्या मालाची विक्री करून देण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतो. वडवलीला गेलो गणपतीला आणि एक कार्यक्रम संपला आणि मला 4, 5, 10 महिला भगिनी आल्या, म्हणाले एक स्टॉलचं साहेब उद्घाटन करायला द्या. छोटासा स्टॉल मी उद्घाटन करायला गेलो, मला पहिले काय कळलं नाही काय होतं, तर पूजेचं साहित्य एकत्रित, गणपतीच्या आणि गौरीचं पूजेचं साहित्य एकत्रित त्यांनी केलं होतं. ते साहित्य त्यांनी 350 रुपयात विकलं. पहिल्या दिवशी 50 बॉक्स विकले गेले आणि त्यांना परत इतकी तयारी करायला की जवळपास 2, 2.5, 3, 3.5 लाखाचा व्यवसाय केवळ 4 दिवसामध्ये माझ्या महिला भगिनी त्या ठिकाणी केला. अशा अनेक अनेक गोष्टी तुमच्या कर्तबगारीच्या माध्यमातून करता येऊ शकतील. त्याला विलक्षण पद्धतीचा साथ देण्याचं काम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी दिमागदार पद्धतीने कुणबी भवन उभं राहील. याच रस्त्यावर जाणारा येणारा प्रत्येक नागरिक या सगळ्या परिसरातून मिळालेली उद्याची भवितव्याची दिशा, उद्याच्या भवितव्यामध्ये आम्हाला नेमकं काय करायचं आहे त्याची दिशा, आणि ज्याचा उल्लेख आमदार अनिकेत या ठिकाणी केला, एक दिवस आमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये यावा, या ठिकाणी शिकलेला विद्यार्थी किंवा विद्यार्थी भगिनी भारतीय प्रशासन सेवेमध्ये पास व्हावी, IAS, IPS, IRFS, IRS व्हावी आणि तिचा सत्कार याच अंगणामध्ये करण्याची संधी आम्हाला मिळावी, तो आमच्या आयुष्याचा सगळ्यात भाग्याचा दिवस ठरेल. अवघड नाही. आज आपल्या मुली सुद्धा खूप प्रचंड आकलन शक्तीची आहे, इच्छाशक्ती प्रचंड आहे. त्यांना साधनाचा अभाव असेल तर ते देण्याची जबाबदारी तुम्ही आम्ही सामुदायिकरित्या त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ते घेतल्याच्या नंतर या व्यापक जनाधाराच्या चळवळीला एक वेगळा आधार त्या ठिकाणी मिळू शकतो आहे, तो आधार आपल्याला निर्माण करायचा. ही इमारत मी पुन्हा एकदा रवींद्रजी सांगतोय, ही प्रातिनिधिक स्वरूपाची आहे. उद्याच्या भविष्याच्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं त्या त्या पिढीला काय काय नेमकं आवश्यक असेल, जे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं, जे स्वप्न राजर्षी शाहू महाराजांनी पाहिलं, महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंनी पाहिलं, जे स्वप्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं, त्या स्वप्नातली 23व्या शतकातली पूर्तता करण्याच्यासाठीच या वास्तूच्या अनुरेणूतून मिळणारा प्रत्येक आशीर्वादाचा क्षण हे तुम्हाला आणि मला वेगळी चेतना आणि वेगळी प्रेरणा देणार ठरो, अशीच भावना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. काय समज गैरसमज कोणाचे झाले असतील ते तुम्हीच मिटवा. लागलं तर माझा हस्तक्षेप जिथे लागेल तिथे पण मी करीन, पण मी कधीही या गोष्टीचं आयुष्यात भांडवल केलं नाही. मी रोहा तालुक्यामध्ये इमारत उभी केली, पण मी कधी असं म्हटलं नाही की माझ्या पाठीमागे 100% मतदान झालं पाहिजे, कधी मी म्हटलं. समाज आणि राजकारण याच्यातली गल्लत आयुष्यभरामध्ये कधी केली नाही. समाजाच्या व्यापक हिताच्या गोष्टी जर का आपण योग्य पद्धतीने केल्याच्या नंतर समाज आपल्याला योग्य पद्धतीने डोक्यावरती घेऊन पाठिंबा देतो. मी माझ्या जीवनामध्ये अनुभवलं. मग 2018 सालामध्ये विधान परिषदेतून मी ज्याला निवृत्त झालो, त्या निवृत्तीच्या भाषणामध्ये मी सुरेशराव नांदेजी उदयजी तुम्ही या ठिकाणी आहात, त्या निवृत्तीच्या भाषण माझं नागपूरला झालं. त्या दिवशी माझं विधान परिषद सदस्यत्व संपुष्टात येणार होतं 4-5 दिवसांनी. त्या भाषणामध्ये मी म्हणालो, मी जन्माने गवळी असलो तर मी कर्माने कुणबी आहे. हे विधान परिषदेमध्ये माझं केलेलं भाषण अजरामर त्या ठिकाणी ठरलं. याचं कारणच बहुजन समाजाच्या व्यापक हिताच्या कल्पना मनामध्ये ठेवत आपण काम करण्याची मानसिकता दाखवल्यानंतर कुठल्याही गोष्टीची उणीव त्या ठिकाणी होऊ शकत नाही. सुरेश रावनी काल सगळ्या तरुणांनी रोहाला मोर्चा काढला. आज वेगवेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी भूमिका होते. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमच्या सर्वांचीच भूमिका आहे. सकल मराठा समाजाने काढलेले महत्वाचे मोर्चे स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासाच्या कालावधीमधले तितक्या शांततेचे मोर्चे कधी आयुष्यभरामध्ये कोणी पाहिले नाही. त्या सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं पाहिजे. स्वच्छपणाची आमच्या सर्वांची भूमिका. कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. स्वच्छपणाची आमची भूमिका आहे. सरकारमध्ये ज्यावेळेला आम्ही होतो, मी होतो त्यावेळेला पालकमंत्री, त्यावेळेला आम्ही भूमिका घेतली, ते आरक्षण दिलं गेलं, टिकलं नाही. दुसऱ्यांना आरक्षण दिलं, दिलं, टिकलं नाही. आता ते द्यायचं. एकच गोष्ट सांगतो तुम्हापैकी सर्वांनाच, मी 99 सालामध्ये दुसऱ्यांदा आमदार झालो आणि मी रत्नागिरीचा पालकमंत्री झालो आणि रत्नागिरीला मंत्रिमंडळाची बैठक घेतली विलासराव. आणि विलासरावने मला विचारलं, सुनील तुझ्या राजकीय आयुष्यामध्ये मी मदत केलेला आहे. रत्नागिरीला मंत्रिमंडळाची बैठक होते, तुला काय पाहिजे ते सांग. मी त्यांच्याकडे पूल नाही मागितला, मी त्यांच्याकडे रस्ते नाही मागितले, मी काही नाही मागितलं. मी एवढंच सांगितलं की माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बेदखल कुळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून पडलेला आहे. त्या बेदखल कुळाच्या बाबतीमध्ये कायद्यातला बदल करण्याचा ठराव तुम्ही करा, एवढंच मागितलं. आणि आज शिवरायांच्या साक्षीने सांगतोय, त्यावेळेला त्या दोन जिल्ह्याच्या बाबतीमधला तो निर्णय झाला आणि बेदखल कुळं म्हणजे कुणबी समाजाची असलेली बेदखल कुळं ज्या कालावधीमध्ये होती त्यांच्यापैकी बहुतांश लोकांना जमिनी नंतर त्यांचा हक्क मिळाला. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला जागरूकता तयार झाली त्यावेळेला प्रकाश सोळंकी ज्यांच्या घरावरती परवा हल्ला झाला माजलगावला, ते प्रकाश सोळंकी या खात्याचे राज्यमंत्री होते. मी त्यावेळेला सरकारमध्ये होतो. प्रकाशरावांना महसूल मंत्री म्हणून बोलवलं आणि आपल्या रायगड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जशी रत्नागिरी सिंधुदुर्गची दृष्टी कायद्यात केली तशी रायगडची पण केली गेली. आता तुम्हा मंडळीचं सुरेशराव काम आहे, तुम्ही आज ज्ञानदेवजी आहात, ही सगळी मंडळी आहेत की असे बेदखल कुळाची नोंद जर का समाजापैकी कोणाची राहिली असेल तर ती करण्याची पावलं तुम्ही उचला. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ या ठिकाणी घेऊ शकतो. एक ऊर्जा, ताकद आणि शक्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मिळाली. हा शुभारंभ या कामाचा झाला. तारीख ठरवा, त्या तारखेला भूमिपूजन झालं पाहिजे आणि त्यावेळेला नवीन एखादी गोष्ट घेऊन केवळ इमारतीचं उद्घाटन करण्यासाठी येणार नाही आहोत. त्याला कष्टकरी असलेल्या महिला भगिनींसाठी आधी तिच्या मंत्रिपदाचा वापर करत त्यांच्या रोजगाराची नवीन साधनं उपलब्ध करण्याचं काम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये केलं जाईल, एवढा शब्द देतो. आपल्या सर्वांच्या साक्षीने याचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो आणि मर्यादित वेळेतच या रस्त्यावरची दिमागदार वास्तू उभी राहील. जाणारा येणारा उठून थांबला पाहिजे. या वास्तूत काय आहे, या वास्तूतली ऊर्जा काय आहे ते बघण्यासाठी प्रत्येकजण थांबेल. या पद्धतीने आपण सगळेजण सामुदायिकरित्या काम करूया एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.